माढा मतदारसंघातील म्हसवड येथे सकाळपासूनच मतदान केंद्रावर गर्दी. म्हसवड येथील असणाऱ्या मतदान बूथ केंद्रावर सकाळपासून मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करण्यात आली होती. उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळं सकाळपासून लोकांनी मतदान केंद्रावर रांगा लावलेल्या होत्या. आवश्यक ती सोयीसुविधा मतदान केंद्रावर उपलब्ध करून दिल्या असून शांततेत मतदान करण्यासाठी API Sakharam Birajdar यांच्यासह त्यांचे कर्मचारी प्रयत्न करीत आहेत. म्हसवड शहरात अतिशय शांततेत सर्व केंद्रावर 11 वाजेपर्यंत 9% मतदान झाले असल्याची माहिती नुकतीच देण्यात आलेली आहे. शांतता मार्गानं हे मतदान प्रक्रिया सुरू आहे. आपण पाहत आहात mandeshi news. या परिसरातील घडामोडी व मतदान बूथवरील सर्व दृश्य आपण पाहत आहोत.
पेपरला यायला पाहिजे उद्या.